बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल SUBSCRIBE करा आणि SUBSCRIBE करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी गुंताड, प्रकरण 13वे. गावात गेलो. खेडेगाव. ATMची सोय असण्याची शक्यता कमीच होती. थकवा तर एवढा आला होता की पाय उचलत नव्हते. चालणं जीवावर आलं होतं. काहीतरी पोटात ढकलण्याची गरज होती. पाण्याची बाटलीसुद्धा सॅकबरोबर चोरला गेली होती. जीभ कोरडी पडली होती. कुणाकडून तरी पाणी मागून घ्यावं म्हणून एका घरासमोरच्या डिडवणीच्या कंपाऊंडच्या बाहेर जाऊन उभा राहिलो. एक आजीबाई दारासमोरचं अंगण खराट्यानं झाडत होत्या. कंपाऊंडचं दार हलकेच आत ढकलून आत गेलो. दार म्हणजे तरी काय, साधा आडोसा, बांबूच्या पातळ पट्ट्याने केलेला. तरी त्या दाराचा आवाज झाला. आवाज होताच आजीने वळून पाहिलं. काय बाबा? आजीने विचारलं. प्यायला पाणी पाहिजे होतं थोडं. आजी चमत्कारिक नजरेनं पाहायला लागली. दुपारची वेळ असती आणि कुणी प्यायला पाणी मागितलं असतं तर ठीक होतं, पण अशा सकाळी सकाळी प्यायला पाणी मागणारा माणूस भामटा तर नसेल? अशा नजरेनं ती पाहायला लागली. तरी कुणी पाणी प्यायला मागतंय नाही कसं म्हणायचं म्हणून असेल कदाचित. थांब बाबा, आलो म्हणून हातातला खराडा खाली टाकून ती आत गेली. फार वेळ न लावता ती बाहेर आली. घे म्हणून तिनं प्लॅस्टिकचा पिवळा तांब्या खाली ठेवला. खाली ठेवलेला तांब्या हातात घेतला, पण आतून किळस वाटली. मळमळल्यासारखं वाटायला लागलं. खेडेगावात बाहेर शौचालयाला जाणारे असा प्लॅस्टिकचा तांब्या नेतात हे माहीत होतं. हाही तांब्या शौचालयाला जाताना न्यायचा तर नसेल. हे पाणी प्यायचं? पोटात ढवळल्यासारखं वाटायला लागलं. पण मन म्हणालं, अरे तांब्या प्लास्टिकचा असे ना का, पाणी तर मिळतंय प्यायला. तुझ्या उंजळीत वरून पाणी तर ओतत नाही ना ती. तांब्या दिलाय तिनं घरातला, घे पी, तहान बागली की झालं. तांब्या घेऊन मी उभ्या उभ्या पाणी प्यायला लागलो तर म्हणाली, उभं राहून पाणी पिऊ नये, बस बस खाली बसून पी पाणी. मी अंगणातल्या जमिनीवर बसलो. तशी तिथंच पायरीवर बसत तिने विचारलं, कुठनं आलायस म्हणायचं? सांगलीकडनं आलोय. मी तिच्याच भाषेत बोललो. मंदिर बघायला आलतो मारुतीचं, आरती संपाय उशीर झाला, मग तिथंच पावळीत झोपलो. रात्री माझी पिशवी कोणी चोरून नेली, त्यातनं पाण्याची बाटली बी गेली. जेवलायस का नाही रात्री? मी काही बोललो नाही. काय समजायचं ते समजून ती म्हणाली, बस बस बाबा, चहा चपाती देतो, खाऊन घे. कालची चपाती हाय, चालेल ना? हो? तिच्या आवाजात माणुसकी होती. भुकेल्या माणसाला पोटाला द्यायची दानत होती तिच्यात. भारावून मी म्हणालो, चालेल की, न चालाय काय झालं? म्हणत्यात ना मग, खायला कोंडा आणि निजला धोंडा. तुम्ही तर चहा चपाती देताय. ती हसून आत गेली. मी पायरीवर बसलो. शपथ सांगतो, खूप म्हणजे खूप आनंद झाला होता. कधीतरी बालपणी शिळी चपाती चहात बुडवून खात होतो. कधी कधी वाटक्यातल्या म्हणजे फुलपात्रातल्या गरमागरम चहात शिळ्या चपातीचे तुकडे करून टाकत होतो आणि मोठ्या आवडीनं चवीनं तो मऊसूत रेशमाच्या लडीसारखा झाला चहा चपातीचा लगदा मिटक्या मारत खात होतो. चमच्यानं किंवा हाताच्या बोटात अंगठा आणि तर्जनीच्या चिमटीत धरून खात होतो. हाताची बोटं चटक्यानं हुळहुळायची, चटक्यानं जीभ रिवरिवायची, पण काय सुख वाटायचं खायला. वाह! नंतरच्या 40-45 वर्षात कधीही शिळी चपाती चहात बुडून खाल्ली नव्हती. हे सारं आठवताना खूप आनंद झाला. आजीच्या चहा चपातीची वाट बघत बसलो. भूक चांगलीच चाळवली होती. एवढ्यात बाहेरून एक म्हातारा माणूस आत आला. भिकाऱ्याला पाहावं तसं माझ्याकडे पाहत कुचेष्टनं म्हटल्यासारखा म्हणाला, एवढ्या एरवाळी कुणी भीक मागाय येतंय होई? ही म्हातारी तर कुणाला रिकाम्या हातानं पाठवत नाही, घासातला घास दिल्याबगर सोडत नाही. बोलत बोलत तो आत गेला. मला भिकाऱ्याहून भिकाऱ्यासारखं वाटायला लागलं. आत्ता या क्षणी भिकारीच तर होतो मी. माझी अवस्था भिकाऱ्यासारखीच झाली होती. खूप वाईट वाटलं. वाटलं उठून पळून जावं. आतून मन म्हणतच होतं, भिकारी आहेस का अंत्या? उठ, जा. त्याच वेळी कुठेतरी आत लकाकलं. डोळ्यासमोर गाडगे महाराज दिसायला लागले. गाडगे महाराज जेव्हा गावोगावी फिरत होते तेव्हा दुसऱ्याच्या घरात मागून खात होते. जे मिळेल ते घेत होते आणि फक्त खाऊनच जात नव्हते, तर त्याबदली त्यांचं काहीतरी काम करत होते. गाडगे महाराजांच्या चित्रपटात एका घरात मागून खाल्ल्यानंतर त्यांनी त्यांचं अंगण झाडलेलं दाखवलं होतं. आपणही तसंच करावं. भीक म्हणून फुकटची चहा चपाती का खावी? त्यापेक्षा त्यांचं अंगण झाडून स्वच्छ करावं म्हणून आजीबाईनं टाकला खराटा घेऊन अंगण स्वच्छ करायला लागलो. आतून आनंद वाटत होता. गाडगे महाराज भेटल्यासारखं झालं. माझ्याच आनंदात अंगण झाडण्यात रमलो होतो तेवढ्यात, ए बाबा काय करतोयस हे, म्हणत आजोबांनी माझ्या हातातला खराडा काढून घेतला. बस बस पायरीवर, म्हातारी चहा आणायला लागली या, म्हणून मला पायरीवर बसायला लावलं. आजोबांकडे बघतच राहिलो. आता काही मिनिटांपूर्वी मला भिकारी समजणाऱ्या आजोबांनी मला पायरीवर बसायला लावलं होतं. काय म्हणायचं याला? एवढ्यात घे बाबा चहा चपाती खाऊन घे म्हणून आजीनं वाटक्यात चहा आणि अल्युमिनियमच्या ताटलीतल्या 2 चपाती आणून माझ्या समोर ठेवल्या. घे खा चहा चपाती, आजोबा म्हणाले. चपाती गुंडाळून त्याची सुरळी चहात बुडवून खाताना तृप्त तृप्त वाटलं. जणू भाव समाधी लागली. डोळे पाण्यानं डबडबले. डोळ्यात पाणी का आणतोयस बाबा? म्हाताऱ्यानं आस्थेनं विचारलं. तसा गडबडनं डोळे पुसून घेत म्हणालो, नाही नाही, गैरसमज करून घेऊ नका. मी रडत नाही, आनंदानं डोळं भरून आलं एवढंच. पर एवढा कसला आनंद झाला तुला? बालपण आठवलं बघा. मी म्हणालो. बालपणी खाल्लेली चहा चपाती आठवली आणि डोळ्यात पाणी आलं. असू दे असू दे, चहा पी आणि वाटका धुवून ठेव. तिकडं कोपऱ्यात पाण्याचा हौद आहे बघ. सांगून आजोबा आत गेले. आजी त्याआधीच आत गेली होती. चहा चपाती खाऊन वाटका धुवून राहिलेलं अंगण झाडून काढून तिथून बाहेर पडलो. बाहेर पडताना बांबूच्या पट्ट्याचं गेटचं दार बंद करून घेतलं. मनातल्या गाडगे महाराजांना हात जोडून स्टँड कुठं आहे विचारत विचारत स्टँडकडे निघालो.
आता जायचं होतं भिल्लाच्या वाडीला. कशी असेल भिल्लाची वाडी? उत्सुकता लागून राहिली होती. बसच काय, रिक्षा, वडा, टेम्पो, ट्रक मिळेल त्या वाहनानं भिल्लाची वाडी गाठायची म्हणून मोरावलीच्या स्टँडवर जाऊन राहिलो. स्टँडवर म्हणजे मोरावलीतल्या एका झाडाखाली असलेला बस स्टॉप, तेच स्टँड होतं. राहिल्या राहिल्या आधी मोबाईलमध्ये चार्जिंग किती आहे बघितलं. बऱ्यापैकी चार्जिंग होतं, पण आता चार्जर खरेदी करावा लागणार होता. गावात ATM आहे काय रे? एका पोराला विचारताच तो माझ्याकडे आश्चर्याने म्हणजे अडाणी माणसाकडे पाहावे तसा पाहत म्हणाला, इथं कुठलं आलंय? भिल्लाची वाडीत आहे बघा. भिल्लाची वाडीत ATM आहे म्हणजे गाव चांगलं मोठं असेल, गावात दुकानं असतील. गेल्या गेल्या तिथं आधी ब्रश, पेस्ट, टॉवेल, एखादी चादर, बेडशीट, अंडरवेअर, चार्जर आणि हे सगळं ठेवायला एक सॅक खरेदी करायला हवी, म्हणजे आणखी 4 दिवस अंगावरच्या कपड्यावर काढता येतील असा विचार करून एखाद्या वाहनाची वाट पाहत राहिलो. काही वेळात बस आली. भिल्लाची वाडी बोर्ड होताच. आत कॉलेजला जाणाऱ्या मुला-मुलींची संख्या जास्त होती. माझ्याबरोबर मोरावलीत ही काही कॉलेजची मुलं बसमध्ये चढली. याचा अर्थ भिल्लाच्या वाडीत कॉलेज असावं. म्हणजे भिल्लाची वाडी वाडी नसून छोटेखानी शहर होतं तर. मोरावलीपासून ते जवळ होतं. अवघ्या 25-30 मिनिटात भिल्लाच्या वाडीत पोहोचलो. नावात वाडी असली तरी ती वाडी नव्हती, निमशहरी गाव होतं. चेहरा मोहरा शहराचा वाटत होता. चहा चपातीनं पोटाला चांगलाच आधार मिळाला होता. आधार कार्डापेक्षाही हा आधार कितीतर मोठा आणि महत्त्वाचा होता, गरजेचा होता आणि तो योग्य वेळी मिळाला होता. आता लवकर काही खायला मिळालं नाही तरी चालण्यासारखं होतं. चला अनंतराव, गावात फेरफटका मारा आता, मी मलाच म्हणालो. आणि पोट भरलं म्हणून घर विसरलास काय रे? आतून आवाज येताच लक्षात आलं, आधी घरी फोन करायला पाहिजे. एका बाजूला जाऊन घरी फोन लावला तर फोन बायकोनच घेतला. मी गमतीनं म्हणालो, काय सुलाबाई, फोनवरच बसलाय की काय? तशी तीही गमतीनं हसत हसत म्हणाली, फोनवर बसायला मी काय डास आहे की माशी? हा माझ्या सुलूबाई म्हणण्याचा परिणाम होता. मला हसायला आलं. हसत हसतच म्हणालो, अगं म्हणजे माझ्या फोनची वाट बघत फोन जवळच बसलीस की काय असं म्हणायचं होतं मला. ते समजलं. घरी कधी येणार आहात?
का करमेना माझ्याशिवाय? चला, तसं काही नाही. तिचा लटकेपणा मला समजला. तसं काही नाही, आठवण येते हो. मग आज येऊ? मी काय सांगू? मग कोण सांगणार? तू ये म्हणालीस की असा निघतो बघ. नाही नाही, तशी काही घाई नाही, ती गडबडीत म्हणाली. पण लवकर या, आई बाबा वाट बघताहेत. आणि तू? मी हसलो. चला. ती लाजली हे जाणवलं. बरं, येतो लवकर. आई बाबा कसे आहेत? खुशीत आहेत. स्वतःच खुशीत ती म्हणाली. सारखं म्हणत असतात, अनंता बदलला बरं का, चांगलं वागायला लागलाय. म्हणजे मी आधी वाईट वागत होतो का? तसं नाही हो, पण आधी अशी चेष्टा मस्करी कधी करत नव्हतात. जगाचं ओझं आपल्याच खांद्यावर असल्यासारखं वागत होतात. आता सगळं ओझं इकडंच टाकून येतो, मग झालं? हां, अगदी हलकं हलकं मोकळं मोकळं होऊन या. ती म्हणताच मी म्हणालो, मोकळं आणि हलकं म्हणजे वाऱ्यावर उडत येण्यासारखं काय? मला आनंदच होईल की आता उडत उडत आलात तर. मग आलोच. मी हसलो जोरात. नको नको, पडाल खाली, ती म्हणाली. मग दोघं हसत राहिलो कितीतरी वेळ. मग पुन्हा जरा गांभीर्यानं म्हणालो, अगं बघ बघ, तुझ्या केसावर येऊन बसलोय बघ. आता भास, ठेवते फोन. अगं अगं थांब. आई कशी आहे? तिचा हात काय म्हणतोय? मजेत आहेत, हाताचा काही त्रास नाही आता. बरं बरं, बस आली, ठेवतो फोन, बंद करतो. अहो, ती म्हणत असतानाच मी मोबाईल बंद केला. बसचं निमित्त सांगून फोन कट करता आला त्याचा मलाच आनंद झाला. चला आता गावात चक्कर मारूया म्हणून मी दुपारभर पायी पायी फिरत राहिलो. नजर ATMचा शोध घेतच होती. रस्त्यावर माणसंच माणसं होती, तरी ATM कुठं आहे असं कुणाला विचारलंच नाही. मला कसली घाईच नव्हती. इकडं तिकडं बघत निरुद्देश फिरत राहिलो.
कपड्यांची दुकानं, भांड्यांची दुकानं, चकाकत्या आरशांचे saloons, beauty parlours, cinema theatre, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स, पोलीस स्टेशन, काय नव्हतं भिल्लाच्या वाडीत. भिल्लाची वाडी आता भिल्लाची नगरी झाली होती. पण नावात अजून वाडी होती आणि ते खरंही होतं, कारण एवढं सगळं असून सुद्धा माणसांच्या राहणीमानाला एक ग्रामीण चेहरा होता. गावाकडचा बाज होता. मुख्य रस्ते सोडले तर आतल्या भागाने आपल्या वाडीचा चेहरा टिकवून ठेवला होता. भिल्ल नावातला जो चेहरा नजरेसमोर होता असा माणूस कुठेही दिसत नव्हता. भिल्ल शहरी झाला होता. त्याची मानसिकता कशी होती माहीत नाही, पण गर्दीत ती मानसिकता ओळखू येत नव्हती एवढं खरं. एका ATM मधून आधी पैसे काढले. थोड्याच अंतरावर एक मॉल दिसला. छोटासा होता, पण बाहेर शांती मॉल नावाचा बोर्ड होता. बरं झालं, आता एका ठिकाणी सगळं गरजेचं साहित्य मिळेल म्हणून मॉलमध्ये गेलो. जे जे हवं होतं ते ते सगळं घेऊन ते सगळं ठेवण्यासाठी एक सॅक खरेदी करून बाहेर पडलो. फक्त चार्जर घ्यायचा होता. एका छोट्याशा मोबाईलच्या दुकानातून चार्जरही घेतला. दाढीचं सामान घ्यावं का मनात आलं, पण ते टाळलं. मनातच म्हणालो, आता कुठं बँकेत जायचं आहे, आता दाढी करायची ती घरी गेल्यावरच. तसंही ATM मधून काढलेले बरेच पैसे संपले होते. सॅक खांद्याला अडकवून जाता जाता एक पाण्याची बाटली घेतली. घटाघट अर्धी बाटली पाणी पिल्यावर बरं वाटलं. अर्धी भरलेली बाटली सॅकमध्ये टाकून पुन्हा फिरत फिरत पायपीट करायला लागलो. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.